तेनं जय भवानी वाशी आणि वरसुआई वाशी आणि वैकुंठ पाटील मित्रमंडळाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या प्रौढ गट पुरुष आणि महिला जिल्हा निवड चाचणी आणि अजिंक्यपद स्पर्धा या स्पर्धेच्या आयोजनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्याचे उत्तर आमच्या विभागाचे अध्यक्ष सन्मान्य अविनाशजी कोळी, ज्यांनी या स्पर्धेचं उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे, ते आमचे सहकारी वैकुंठ शेठ पाटील, सन्मान्य मिलिंद पाटीलजी, या ठिकाणी उपस्थित असणारे शरद कदमजी, सोपानजी, उपस्थित असणारे कबड्डीचे सर्व पदाधिकारी, सर्व मंचावर उपस्थित असणारे विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे कबड्डी संघांचे सर्व आजी माजी खेळाडू, या भूमीनं अनेक छत्रपती पुरस्कार विजेते घडवलेले आहेत. तर त्याच्यातलेच एक स्वर्गीय विजय म्हात्रेजी की शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि आपल्या सगळ्या परिसराचं भूषण, आणि त्याच पद्धतीनं विविध मान्यवरांनी आपल्या परिसराच्या मध्ये खेळाचा आणि परिसराचा एका अर्थानं नावलौकिक वाढवला, त्या सगळ्यांची नावं या वेगवेगळ्या मैदानांना देण्यात आलेली आहेत. ते सर्व आपण म्हणूया एका अर्थानं आपला गौरव असलेले सर्व कबड्डीवीर यांना सगळ्यात आधी अभिवादन करतो. सर्व संघांचे या ठिकाणी खेळाडू आहेत, सर्व क्रीडा रसिक आहेत, या सर्व स्पर्धेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी वैकुंठ शेठ आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. इतक्या भव्य प्रमाणावरती पेणच्या या भूमीमध्ये या स्पर्धांचं तुम्ही आयोजन केलेलं आहे. या सर्व कबड्डी रसिकांच्या वतीनं तुमचं मनापासून अभिनंदन करतो. कबड्डी हा एका अर्थानं रायगड जिल्ह्याचा श्वास आहे आणि आपण पाहतोय अशी गर्दी तुडुंब भरलेली आहे. कधी एकदाच हे भाषण संपतंय आणि खेळ चालू होतोय अशी लोकांना उत्सुकता लागली आहे. पण या सर्व कबड्डी रसिकांचं देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे की त्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं कबड्डीचा हा थरार, एकीकडे IPL सारखे सामने चालू झालेत, आपल्या या भूमीतून देशाचं नेतृत्व करणाऱ्या या ठिकाणी महिला या आपल्या इथून जात आहेत. अशा वेळेला आपल्याला प्रत्यक्ष मातीवरती खेळणाऱ्या खेळाडूंना पाहण्याची ओढ ही लागून राहिलेली आहे आणि म्हणून या खेळाडूंचा खेळ पाहणं हे कधीही आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय अभिमानाची अशी बाब ठरलेली आहे. अशा सगळ्या खेळाडूंना खेळण्याचं व्यासपीठ वैकुंठ शेठ आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून निर्माण झालं. मी सर्व आमचे अविनाशजी कोळी असतील, भारतीय जनता पार्टीचे आपले सर्व पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या वतीनं तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीनं या स्पर्धा वर्षानुवर्ष सुरू राहाव्यात यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. या निमित्तानं येता आलं, सर्व खेळाडूंना शुभेच्छा देता आल्या, त्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. हे 2025 वर्ष हे आपल्या सगळ्यांसाठी गौरवाचं वर्ष ठरो अशा शुभेच्छा या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.